तर मित्रांनो, मुंबई येथून एक 24 वर्षीय तरुणी पुण्यात कामाकरिता आली असताना कोरेगाव पार्क परिसरातील एका हॉस्टेलवर राहत होती आणि तिथे तिची कबीर अहमद खान उर्फ कबीर अरोरा वय 30 वर्ष या तरुणाशी ओळख झाली. सदर तरुणाने तिच्याशी गोड बोलून तिचा विश्वास संपादन करून तिला लग्नाचे आमिष दाखवत तिला लॉजवर नेऊन तिच्यासोबत शारीरिक संबंध केले. त्यानंतर तिला वेगवेगळी कारणे देत तिच्या नावाने ऑनलाईन कर्ज काढून तसेच तिच्याकडून पैसे घेत तब्बल 25 लाख रुपयांचा गंडा घालण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. तर या प्रकरणी पीडित तरुणीने आरोपी विरोधात विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तर सदर तरुणी ही खाजगी नोकरी करत असून ती एका फाउंडेशनमध्ये निवड झाल्यानंतर पुण्यात 2 दिवसाचे प्रशिक्षणाकरिता आलेली होती. तर या दरम्यान ती कोरेगाव पार्क परिसरात एका पुरुष व महिलांचे एकत्रित हॉस्टेलमध्ये राहत असताना तिची कबीर खान या तरुणासोबत ओळख झाली. त्यावेळी त्याने तिच्याशी गोड बोलून तसेच त्याच्या आयुष्यातील अडचणी तिला सांगून तिचा विश्वास संपादन केला. त्यानंतर काही वेळाने त्याने तिला सांगितले की मला तुझा स्वभाव आवडला असून मी तुझ्या प्रेमात पडलो आहे व तुझ्याशी लग्न करणार असल्याचे सांगितले. त्यानंतर त्याच रात्री त्याने तिला एक लॉजवर नेऊन त्याचे बँक खाते हे जास्त ट्रान्झॅक्शन झाल्यामुळे फ्रीज झाल्याचे सांगत रूम बुकिंगसाठी तरुणीकडून पैसे घेतले. त्यानंतर तिला त्याने रूममध्ये नेऊन तो म्युझिक डायरेक्टर व कंपोजर असल्याचे सांगत यूट्यूबवरील व्हिडिओ दाखवले. परंतु आता या सर्व गोष्टीला तो कंटाळला असून त्याला आता चांगल्या मुलीसोबत लग्न करून संसार करावयाचे असल्याचे सांगत त्याने तिच्यासोबत लग्न करणार असल्याचे सांगितले आणि शारीरिक संबंध केले. त्यानंतर सदर दोघात वारंवार फोनवर बोलणे होऊ लागले. त्यानंतर पुन्हा एकदा तो तिला भेटण्याकरिता मुंबईला जाऊन त्याने तू माझी होणारी पत्नी असून मी तुझ्यासोबतच लग्न करणार असल्याचे सांगत एका लॉजवर 2 दिवस नेऊन तिच्याशी शारीरिक संबंध केले. तसेच त्याला दिल्ली येथे कामानिमित्त जायचे असल्याचे सांगत तरुणीच्या मोबाईलवरून ऑनलाईन कर्ज काढून तो सदर पैसे परत करेल असे सांगून कर्ज घेऊन त्याने तिला आतापर्यंत नेपाळ, थायलंड, अझरबैजान या ठिकाणी घेऊन जात तिच्यासोबत वारंवार शारीरिक संबंध केले. तसेच तिच्याकडून या दरम्यान ऑनलाईन पद्धतीने व रोख स्वरूपात 25 लाख रुपये घेऊन त्याने लग्न करण्यास तिच्याशी टाळाटाळ करत तिची फसवणूक केली आहे. तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.